साहेब सर साहेब मराठा आरक्षणा संदर्भात तुम्ही जी सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलवलेली आहे त्या बैठकीला सर्व विरोधी पक्ष नेते एकत्र येतील त्या तुम्हाला वाटतंय का नाही नाही आम्ही यापूर्वी देखील सर्वपक्षीय बैठक बोलावली होती जशी पूर्वी एकदा बैठक बोलवली आणि त्यानंतर आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा आरक्षण दहा टक्के दिलं तशीच आम्ही यावेळेस देखील एक सर्वपक्षीय बैठक बोलवली परंतु सगळे म्हणाले येतो आणि शेवटच्या क्षणाला त्यांनी ते अनुपस्थिती दाखवली उपस्थित राहिले नाही पुन्हा त्यानंतर आणि माझी एक बैठक ते मला भेटले आणि त्यामध्ये देखील आम्ही हे जे काही दोन समाजामध्ये मराठा आणि सीमध्ये जे काही राज्या राज्यामध्ये जे काही वातावरण तेढ निर्माण झाली आहे त्यासाठी शेवटी राज्य शांत राहिलं पाहिजे राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे सर्व समाज एकत्र एक राहिले पाहिजे ही भूमिका सरकारची आहे त्यामुळे बैठक बोलवू आम्ही आणि त्यामध्ये त्यांनी यावं लाडकी योजना असेल किंवा लाडका भाऊ योजना असेल किंवा काल फडणवीस साहेबांनी जे संदर्भात आणि जे कापूस आणि बदला दुवा काढून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा हे इलेक्शनचे जुमले आहेत असं नाना पटोले बोलतो अरे नाना पटोले आणि काँग्रेस या काँग्रेसने नेहमीच असे निवडणुकीचे जुमले केले कारण त्यांनी अनेक वेळा अशा प्रकारचं आश्वासन दिलं इतर राज्यांमध्ये निवडणुका चिंताना आणि मग ते कर्नाटक असू द्या राजस्थान असू द्या मध्य प्रदेश असू द्या निवडून निवडणूक झाल्यानंतर प्रिंटिंग मिस्टेक म्हणाले निवडणूक झाल्यानंतर कर्नाटकमध्ये म्हणाले आमच्याकडे पैसे नाही आहेत केंद्राने आम्हाला पैसे द्यावे अशा प्रकारचं प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही यामध्ये पूर्णपणे या, या सतरा तारखेला आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेच्या खात्यामध्ये दोन इन्स्टॉलमेंट जाणार आणि ही योजना जी आहे ही योजना परिपूर्ण योजना आम्ही बनवली आहे तर पूर्ण पैशाचं प्रोविजन केलेलं आहे जवळपास तेहतीस हजार कोटी रुपये आम मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेसाठी केलेत इतर सर्व योजना ज्या आहेत लाडका भाऊ म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जे गॅस सिलेंडर देण्याची चे असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ योजना असेल यासाठी पूर्णपणे तरतूद आर्थिक वर्षापर्यंत मार्च पर्यंत आम्ही केलेली आहे त्यामुळे त्यामुळे पूर्णपणे ह्या खात्यात पैसे गेल्यावर जे विरोधक तोंडघशी पडतील विरोधकांचे डोळे पांढरे होतील आणि हीच भीती त्यांना झालेली आहे त्यांच्या छातीत धडकी भरली आहे बहीण लाडकी आणि धडकी छातीत धडकी अशा प्रकारचं वातावरण झालं आहे म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकले म्हणून कोर्टात गेले या मा लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये म्हणून ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात देखील गेले लोक पण कोर्टाने देखील त्यांना फेटाळले त्यांची याचिका पूर्णपणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी के आम्ही केलेली नाही

तेव्हा आम्ही ते आरक्षण दिलं विशेष अधिवेशन घेऊन सरकारची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण दे देण्याची भूमिका जाहीर केली आम्ही ती दिली ओबीसी आणि इतर समाजावर अन्याय होऊ नये याची आम्ही काळजी घेतली जे कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली आणि हे काम सुरू केलेलं आहे त्यामुळे त्याची भूमिका सांगत नाही विरोधी पक्ष म्हणून तो मिटिंगमध्ये पण नाही आला सर्वपक्षीय आणि त्यांनी भूमिका दुटप्पी न घेता त्यांनी भूमिका जशी आम्ही सरकारने जी भूमिका घेतली आहे तशीच विरोधी पक्षाने देखील भूमिका घेतली पाहिजे जाती जातीमध्ये तेढ लावून या ठिकाणी मतांचं राजकारण करता कामा नये कारण मराठा समाजाला जेव्हा देण्याची संधी होती त्यावेळेस ते त्यांनी दिलं नाही आणि मराठा समाजाचा फक्त वापर करून घेतला परंतु आमच्या सरकारने जे सांगितलं जे आम्ही बोललो ते करतो करतोय असं म्हणालेले आहेत की राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर मनसे चालत हे भाजपनं सोडलेलं पिल्लू आहे ते शेणफेकी प्रकरणात बघा याच्यामध्ये आम्ही त्या बाप घटनेचं समर्थन केलं नाही करणार नाही या राज्यामध्ये असं पूर्वी कधी घडलं नव्हतं कुठल्या नेत्याची गाडी अडवणं कुठल्या नेत्याच्या गाडीवर सुपाऱ्या फेकणं हे कधी आपण पाहिलं नाही हे सुरुवात कुणी केली याचं देखील आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि ही आपली संस्कृती महाराष्ट्राची नाही अशा प्रकारचं कधीही या महाराष्ट्रात घडलं नाही आणि मग जे सुरुवात झाली त्याला म ॲक्शनला रिॲक्शन देण्याचं जे काही जी घटना घडली त्याचंही आम्ही समर्थन करणार नाही या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम सरकारचं आहे सरकार करेल परंतु प्रत्येक पक्षाच्या नेत्याने प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे याचा सर्व आब राखला पाहिजे आणि आपल्या आपल्या दुसऱ्याही नेत्यांचं मान राखला पाहिजे सन्मान राखला पाहिजे नाही तर उद्या कोणी कोणाच्या विरोधात आंदोलन करेल गाड्या अडवण्याचं काम करेल याला काही अर्थ राहणार नाही आणि म्हणून राज्य सर्वांनाच मी आव्हान आणि विनंती करतो की राज्यामध्ये आज ज्या पद्धतीने जे काही ज्या घटना घडत आहेत ज्या दुर्दैवी आहेत महाराष्ट्राला एक संस्कृती आहे महाराष्ट्राला एक परंपरा आहे आणि महाराष्ट्र एक मोठं पुरोगामी राज्य आहे त्यामुळे या ठिकाणी पुरता ठीक आहे निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष पक्षाचं काम करतो